नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ग्रामविकासाच्या नावाखाली भ्रष्टाचाराची पाळमूळ अधिक खोलावर जाताना दिसत आहेत. ही बातमी त्याचाच स्पष्ट पुरावा आहे. जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील तामसवाडी ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक दिनेश वासुदेव साळुंखे याला धुळेत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. कारण 4 लाखाचं बिल अदा केल्यानंतर त्याच्या मोबदल्यात 40,000 रुपयाची लाच मागितली होती. सरकारी निधी, विकास काम आणि त्याच्यावर डोळा ठेवून बसलेले काही स्वार्थी अधिकारी. सविस्तर माहिती अशी आहे. 23 वर्षी एका बांधकाम ठेकेदाराने दलित वस्ती सुधारत योजनांतर्गत तामसवाडीच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण पूर्ण केलं. काम झाल्यानंतर त्याच्या मोबदल्यात 4 लाखांचं बिल मंजूर करून रक्कमही दिली गेली. परंतु ठेकेदाराने दुसऱ्या एका कामाची चौकशी करण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात गाठलं आणि तिथे साळुंखे यांनी थेट मागणी केली, 4 लाखांचं बिल मिळाले ना, तर त्याचा 10% दे, म्हणजेच 40,000 रुपयांची लाच. पण तक्रारदारांनी ही रक्कम देणं नाकारत धुळे ACBकडे थेट तक्रार दाखल केली. पडताळणीनंतर सापळा रचण्यात आला. सोमवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास अंमळनेर शहरातील राजे संभाजी चौकात साळुंखे लाच स्वीकारताना पकडले गेले. ट्रॅपची चाहूल लागताच ते दुचाकीवरून पळू लागले, पण ACB पथकाने पाठलाग करत त्यांना अटक केली. महत्त्वाची बाब अशी आहे, या ग्रामसेवकाची नुकतीच बदली झाली होती, पण कार्यमुक्त न झाल्यामुळे त्याचा मुक्काम तामसवाडीतच होता. ही बाब प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे उदाहरण म्हणता येईल. या कारवाईत धुळे अकॅबचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, हवालदार राजन कदम आणि कॉन्स्टेबल प्रशांत बागुल यांनी सुसूत्र आणि यशस्वीपणे कामगिरी बजावली. गावाच्या रस्त्यावर सिमेंट पडतं, पण काहींच्या मनावर भ्रष्टाचाराची धूळ अजूनही कायम आहे. अशा वृत्तीवर आघात करणे हे प्रशासनाचं आणि समाजाचं दोघांचंही कर्तव्य आहे. हे केवळ एक कारवाई नाही, तर एक इशारा आहे. सरकारी पैशात लाचखोरी करणाऱ्यांना यापुढे मोकळं रान नाही मिळणार. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.